नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत वर्धा विभागाअंतर्गत जे आहे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये एका वर्षाच्या कालावधीसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यासाठी सुरुवातीला तुम्हाला apprenticeshipindia.gov.in या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करून ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करणे गरजेचं आहे. ऑनलाईन अप्लाय केल्याची प्रत व आवश्यक त्या कागदपत्रासह एक ऑफलाईन अर्ज भरून त्यासोबत तुम्हाला काही शुल्क भरून जे आहे ते तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सुद्धा सादर करणे गरजेचं राहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. चला तर आता आपण अधिक माहिती जाणून घेऊया. तर सुरुवातीला तुम्हाला MSRTC Wardha या एस्टॅब्लिशमेंटवरती जे आहे ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. यासाठी जे आहे ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर एक तुम्हाला विहित नमुन्यातील अर्जसुद्धा भरून द्यायचा आहे. यामध्ये विहित नमुन्यातील अर्ज जो आहे दिनांक 17 मार्च ते 25 मार्च 2025 या कालावधीमध्ये खालील ठिकाणी जे आहे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी कार्यालयाचा पत्ता आहे विभागीय कार्यालय, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, सेवाग्राम रोड, MIDC परिसर, वर्धा या ठिकाणी जे आहे तुम्हाला कागदपत्र सादर करणे गरजेचं राहील ऑफलाईन स्वरूपाचे. तर यामध्ये ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्याची प्रत, अप्लाय केल्याची प्रत, त्यानंतर शैक्षणिक पात्रतेसंदर्भाचे डॉक्युमेंट, पासपोर्ट आकाराचा फोटोग्राफ, TC किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट, ITIच्या सर्व सेमिस्टरच्या मार्कशीट्स, कास्टमध्ये येत असाल तर कास्ट सर्टिफिकेट, आधार कार्ड अशा प्रकारचे डॉक्युमेंट्स जे आहे हे तुम्हाला झेरॉक्स प्रतीमध्ये सादर करणे गरजेचं राहील आणि प्रत्येक झेरॉक्सवरती तुमची स्वतःची साईन तुम्हाला करावी लागेल. यामध्ये एक शुल्क जे आहे हे सुद्धा तुम्हाला येथे भरायचं आहे. तर शुल्काबद्दल त्यांनी माहिती दिलेली आहे. तर येथे मी थोडं झूम आउट करून घेतो आणि इथे दाखवून देतो. तर बघू शकता येथे त्यांनी दिलेलं आहे ITI प्रशिक्षित उमेदवार. यामध्ये अर्जाचं शुल्क जे आहे हे खुला प्रवर्ग आणि इतर प्रवर्गासाठी जे आहे 590 रुपये त्यांनी आकारलं आहे आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी 295 रुपये शुल्क त्यांनी आकारलेलं आहे. आता हे शुल्क जे आहे तेथेच तुम्हाला भरावं लागेल बहुतेक, कारण की यामध्ये डिमांड ड्राफ्टबद्दलची काही माहिती त्यांनी येथे दिलेली नाही. त्यानंतर दिलेलं आहे की तुमची जी निवड आहे ही ITIच्या गुणांच्या आधारे जे आहे करण्यात येणार आहे. आता तुम्हाला 17 मार्च ते 25 मार्च या दरम्यान जे आहे ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करावे लागतील, तसेच ऑनलाईनसुद्धा अर्ज तुम्हाला अप्लाय करावा लागेल. आता यामध्ये 25 मार्च 2025पर्यंत दुपारी 2 वाजेपर्यंत तुमचे अर्ज जे आहे ऑफलाईन पद्धतीने स्वीकारले जातील. शनिवार, रविवार आणि सुट्टीचे दिवस वगळून जे आहे हे तुमचे अर्ज स्वीकारले जाणार आहे.
आता यामध्ये वॅकन्सी बघूया. तर येथे दिलं आहे मोटर मेकॅनिक व्हेकल या ट्रेडच्या 60 रिक्त जागा आहे. डिझेल मेकॅनिकच्या 25, शीट मेटल वर्करच्या 22, पेंटरच्या 9, इलेक्ट्रिशियनच्या 20, वेल्डरच्या 12 जागा आहे. रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग मेकॅनिकच्या 3, टर्नरच्या 10 आणि कार्पेंटरच्या 2 वॅकन्सीज आहे. तर अशा प्रकारे जे आहे या संबंधित ट्रेडमध्ये तुमचा ITI उत्तीर्ण असलेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. आणि यामध्ये दिलेलं आहे की वयाच्या अटीबद्दलची माहिती, तर 10 मार्च 2025 रोजी तुमचं वय कॅल्क्युलेट करण्यात आलेलं आहे. त्यानुसार तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 32 वर्ष पूर्ण असलं पाहिजे, त्यापेक्षा अधिक नसावं. आणि मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार असाल तर 5 वर्षाची अट त्यांनी शिथिल केलेली आहे. तर अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती जे आहे तुम्हाला रजिस्ट्रेशन करून जे आहे अर्ज करणे गरजेचं राहील आणि हे शुल्क जे आहे हे तुम्हाला तेथे सादर करावं लागेल, जे काही अर्जाचं शुल्क आहे ते. तर अशा प्रकारे जे आहे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. यासाठी ट्रेडनुसार अप्लाय करण्याचे जे लिंक आहे अजूनपर्यंत ॲक्टिवेट करण्यात आलेला नाही आहे. जशाच जे आहे विभागाच्या मार्फत या लिंक ॲक्टिव्ह केल्या जातील तर त्यानुसार जे आहे मी तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती याच्या ट्रेड लिंक प्रोव्हाइड करून देईल, त्यानुसार तुम्ही यासाठी अप्लाय करू शकाल. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे वर्धा जिल्ह्यातील उमेदवारांसाठी, तेथे अप्रेंटिस करण्याची संधी आहे. तर जरूर अप्लाय करा, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.